नमस्कार मित्रांनो, मी Bhushan रमेश mahajan, Nashik. तर आज आपण मंत्र, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, मंत्र म्हटले जातात किंवा पुरोहित गुरुजी मंत्र म्हणून कुठलंही धार्मिक विधी, धर्मकार्य करत असतात, परंतु ते मंत्र उच्चारण कसं करावं त्याविषयी आपण संवाद साधणार आहोत. कारण सद्यत परिस्थितीमध्ये असं बघण्यात येतं की मंत्राला वाद्याची संगत दिली जाते, मंत्राच्या सोबत वाद्य वाजवलं जातंय किंवा वाद्याच्या संगत तिला दिली जाते, तर ते किती चूक आहे, तसं करू नये. मंत्राला स्वयं नाद असतो, त्याला वेगळ्या कुठल्या नादाची आवश्यकता नाही. त्याविषयी आपण संवाद साधणार आहोत. तर मंत्रे अंतर्नाद तो उच्चारुणी, वाद्यवादके विक्राळ न करी. प्रत्येक मंत्राला एक स्वयं नाद आहे. मंत्र म्हणजेच नाद आहे, नाद ब्रह्म आहे, शब्द ब्रह्म आहे, त्याचा स्वयं नाद आहे. मंत्र जेव्हा उच्चारण केला जातो तेव्हा एक नाद, एक लय, एक संगीत त्यामध्ये स्वयं प्रकारे म्हणजे अंतर्भूत असतंच. त्या संगतीने चित्त एकाग्र होतं, त्याला एखादं वाद्य जोडायची आवश्यकता नाही, जोडू नये. वाद्य जोडून विक्राळ न करी, त्याचे विकराळ स्वरूप त्याला देऊ नका, ते निरर्थक ठरतं. कारण मंत्राला स्वतःचा स्वयं नाद आहे, असतो. तर मंत्रे स्वयं नाद तो उच्चारा सवेची, तो नाद कसा येतो, जो उच्चारासोबतच येत असतो. मंत्र जेव्हा उच्चारला जातो तेव्हा तो नादही त्याबरोबरच येत असतो. मंत्रासवेची उच्चारणे धर्मरीत जोपाशी. मग ती उच्चारण करण्याची जी पद्धत आहे, जी रीत आहे, जी धर्मरीत आहे, ती धर्मरीत सांभाळून आपल्याला त्या मंत्राचा उच्चार करायचा आहे. कारण मंत्राला स्वयं नाद असल्याने इतर नादांची आवश्यकता नाही. हे मंत्रांच्या बाबतीत आपण बोलतोय, मंत्र वेद मंत्रांच्या बाबतीत आपण हा संवाद साधतोय. मंत्राला कुठल्याही वाद्यवादनाची आवश्यकता नाही, तो मंत्र म्हटला गेला पाहिजे, त्याच अंतर्नाद आहेच, हे लक्षात घ्या. मग मंत्र म्हटल्यानंतर वातावरणाची शुद्धी कशी होते, तर मंत्रशुद्ध तेने घडे शुद्धी, व्यर्थ उच्चारणे वृथा विसंगती. जेव्हा मंत्र म्हणताना तो मंत्र हा शुद्ध पद्धतीने म्हटला जातो, त्या शुद्ध मंत्रोच्चाराने वातावरण शुद्धी घडे शुद्धी. मग त्या स्थितीची, त्या जागेची, त्या व्यवस्थेची, त्या वास्तूची शुद्धी घडत असते केवळ उच्चारणाने. कारण मंत्रोच्चारामध्येच तो स्वयंनाद असल्याने जेव्हा पुरोहित मंत्र उच्चारण करत असतात तो नादच हा शुद्धी घराची घडवत असतो. कारण मंत्रोच्चाराने घडे शुद्धी.
मंत्र उच्चारून उच्चारता तो नादाने शुद्धी होणार आहे, एवढं लक्षात घ्या. त्यामुळे पुरोहित सातत्याने जे मंत्र म्हणत असतात ते आवाज मोठा असतो किंवा मोठ्याने म्हणतात, कारण उच्चारणाने घडे शुद्धी. उच्चारण केलं की त्या वातावरणाची शुद्धी होणार, पण ते मंत्र शुद्ध पाहिजे. त्या सभेची कुठल्याही नादाची आवश्यकता नाही, वाद्याची आवश्यकता नाही. मंत्र स्वयंपूर्ण आहे. शब्द ब्रह्म, वेद ब्रह्म कशाला म्हणतात त्याची जाणीव ठेवून मंत्रोच्चार घडला पाहिजे. आणि जर व्यर्थोच्चारे वृथा विसंगती, जर मंत्राचा व्यर्थ उच्चार केला, व्यर्थ म्हणजे व्याकरण मीमांसेनं जर त्यामध्ये व्याकरण जोपासलं गेलं नाही, ऱ्हस्वदीर्घाचं भान राखलं गेलं नाही, तर व्यर्थोच्चार होतो. मग तिथे वृथा विसंगती होते. मग मंत्राची विसंगती होऊन विसंगती घडल्याने परिमित म्हणजे जे प्राप्त करून घ्यायचं आहे ते फळ प्राप्त होत नाही, म्हणजेच शुद्धी घडत नाही. मंत्रे विज्ञान, मंत्रामध्ये विज्ञान अर्जित ऊर्जा प्रखरी. प्रत्येक मंत्रामध्ये ऊर्जा असते. आता हे आजच्या युगामध्ये, आजच्या काळामध्ये स्पष्टही झालंय की मंत्र उच्चारणाने एक ऊर्जा, अर्जित ऊर्जा प्रखरी, एक ऊर्जा तयार होते, ती अर्जित होते एका ठिकाणी, ती प्रखरी, ती सभोवताली प्रस्थापित होते. मग ज्या घरात मंत्रोच्चार घडतात तिथे ती ऊर्जा म्हटल्यानंतर अर्जित होते, निर्माण होते आणि एका ठिकाणी एक संघ होते आणि मग त्या वातावरणात पसरते ती ऊर्जा. मंत्र विज्ञानी ऊर्जा अर्जित आणि भव्य स्वरूपात प्रखरी, मग ते वातावरण शुद्ध घडत असतं. आणि हे विज्ञानाने सिद्धही केलं आहे, त्याचे प्रयोगही झाले, मंत्रात कशी शक्ती आहे, ऊर्जा आहे ते. मग तेजस्वी दिव्य दिव्यत्वेने घडती. मग हे मंत्राचं फलित किंवा परिणाम हा दिव्यत्वेने, दिव्य प्रकाराने, तेजस्वी आणि दिव्यत्वेने घडती. मग तो परिणाम हा इतका दिव्य असतो की वातावरण शुद्ध होतं, गृह शुद्ध होतं, वास्तुदोष राहत नाही किंवा एक सकारात्मक वातावरण त्या घरामध्ये तयार होत असतं केवळ मंत्रोच्चाराने. म्हणून ते मंत्रोच्चार करत असताना स्वयं नादाने करावे, त्याला वाद्यमेळाची संगत द्यायची आवश्यकता नाही. कोणी देत असेल तर त्याला थांबवावं, कारण जो वेदमंत्र म्हणतो त्याला सगळी जाणीव असलीच पाहिजे. मंत्रशक्ती जाणीव ती ठेवूनी स्पष्ट उच्चारे हित साधा सर्व काही. ही जाणीव ठेवली पाहिजे की मंत्रामध्ये शक्ती आहे, ताकद आहे, त्याला वेगळ्या कुठल्या वाद्याची आवश्यकता नाही. जाणीव ठेवून मंत्र म्हटले आणि स्पष्ट उच्चार त्यामध्ये आला, मग हित साधा सर्व काही. मग मंत्र पाठाने हित साधा, तुम्ही सगळं काही साध्य करू शकतात. म्हणून संहिता पारायण केलं जातं, घनपारायण केलं जातं. ते का केलं जातं की उच्चारानेच फलप्राप्ती आहे. मंत्रोच्चार तुम्ही कराल त्याने फलप्राप्ती आहे आणि श्रवण करणार त्यानेही फलप्राप्ती आहे.
म्हणून या सर्व गोष्टी मंत्र उच्चारणाला किती महत्त्व आहे त्याविषयी आपण संवाद साधला. मग जे निरर्थक आहे, ते हे सर्व काही जाणत नाही, ते काय करता? वादे वादयती वादका ते वादकी. वाजवण्याच्या माध्यमातून मंत्रासवे काहीतरी वाद्य वाजवलं जातं आणि ते वाजवल्यानंतर मंत्रासोबत जेव्हा वाजतं तेव्हा काय होतं? तर मंत्रोच्चारे सत्व तत्व तेथे न राहे. मग मंत्रोच्चाराचं सत्व आहे, जे काही तत्व आहे ते तिथे राहत नाही, म्हणजेच फलप्राप्ती होत नाही. म्हणून मंत्र म्हणताना केवळ मंत्रच म्हटला पाहिजे, कारण त्याला स्वयंनाद आहे, अंतर्नाद आहे, तोच हिताकडे नेणारा आहे. मंत्रोच्चार आहे अंतर्नादाची निर्मिती. मंत्रा म्हटल्याने अंतर्नाद जो म्हणतो त्याचंही कल्याण होतं, जो उच्चार होतोय ज्या वास्तूमध्ये, ज्या ठिकाणी, त्या वातावरणाची शुद्धी होते आणि त्याबरोबर अंतर्नाद त्यासोबत स्वतःचं कल्याण होतं. ज्या ठिकाणी म्हटले जातात त्या जागेचं शुद्धी घडते आणि जे श्रवण करतात त्यांचीही कल्याण होतं, त्यांनाही परिणामात्मक फलप्राप्ती मंत्रोच्चाराने होते. म्हणजे उच्चार, श्रवण आणि स्थिती या तिन्हींवर कार्य करणारा मंत्र त्याला असं म्हटलं जात असतं. असे मंत्र जे स्वयंनाद, जे स्वतः एक अंतर्नाद घेऊन आलेले असतात, त्या सवेचे मंत्रासोबत नाद आहे. कुठलेही तुम्ही मंत्र ऐका, ते मंत्र गुरुजी <clears throat> म्हटले जातात तेव्हा एक नाद असतो. ऐकायलाही एक नादामध्ये गुरुजी म्हणत असतात, पुरोहित म्हणत असतात. आणि व्यर्थोच्चारे नाश तेथे घडे. मग त्याला काही साधन लावलं, काही संगीत लावून म्हटलं गेलं असेल तर मग तो अंतर्नाद ऐकू येणार नाही, संगीत प्रभाव ठरेल आणि त्याने मग व्यर्थरीत ठरेल. म्हणून मंत्रोच्चार करत असताना या सर्व गोष्टी सांभाळल्या पाहिजे. कुठलेही वाद्यवादनाची आवश्यकता नाही, केवळ मंत्रोच्चाराने हित साधलं जातं ते होतंही. कारण मंत्राची व्याख्या काय जाणून घ्यायची जर आपण ठरवलं तर मननात त्रायते इति, मननात त्रायते इति मंत्रः, जे सातत्याने मनन चिंतन करून आवृत्ती करून सातत्याने म्हटले जातात, म्हणून म्हणून त्रायते, तेच मंत्र जे आपण सातत्याने म्हणत असतो तेच मंत्र मग त्रायते इति, मग ते आपलं कल्याण करणारे तारणहार ठरतात. का ठरतात? सातत्याने म्हटल्यामुळे. म्हणून कुठलाही मंत्र सिद्ध करायचा असेल तर किमान त्याच्या एक आवृत्ती म्हणाव्या लागतात. 11 वेळा म्हणा, 21 वेळा म्हणा, 108 वेळा म्हणा. हे का तर सातत्याने मंत्रोच्चार करून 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 ते मंत्र तारणहार होतात. आणि कलियुगामध्ये कली मंत्र स्वरूप सगुण दर्शन दुर्लभ मंत्रे देव वशीभूत मंत्राधीनंतु दैवतम.
मंत्राच्या अधीन देवता आहे, त्यामुळे मंत्रोच्चार करताना स्पष्ट उच्चार, त्याची धर्मरीत उच्चाररीत जाणून मंत्रोच्चार करावा. त्यातून फलसिद्धी 100% होणार, त्यामध्ये कुठलाही संशय मनात धरू नका. जेव्हा मंत्रोच्चार घडतात तेव्हा वातावरण शुद्धी होतेच, हे विज्ञानानेही सिद्ध केलेलं आहे. त्यावर अनेक प्रयोग झालेले आहेत. त्यामुळे मंत्रोच्चाराकरता या गोष्टी सांभाळाव्या. यावर आपण चिंतन केलं. हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की प्रतिसाद द्या. अध्यात्मभूषणम किंवा अध्यात्म उपदेश Bhushan mahajan या चॅनलला प्रतिसाद द्या. याच प्रकारचे उपदेशात्मक व्हिडिओ या माध्यमातून प्रस्थापित होत असतात, प्रसारित होत असतात. धन्यवाद.